महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून
आमदार शशिकांत शिंदे साहेबांचा.
छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार, त्यांच्या विचाराचं राज्य यावं. गेल्या काही महिन्यापासून ज्यांनी अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला
बाकी काहीच दिसत नाही.
आणि आज छत्रपतींच्या पवन पदस्पर्शाने पुनीत झालेल्या सातारा जिल्ह्यामध्ये यशवंतराव चव्हाणांचा विचार घेऊन, शरद पवारांचा विचार घेऊन या शिवस्वराज्य यात्रेचं आज या ठिकाणी आगमन होत असताना ज्यांनी हा विचार पुढे राबवण्यासाठी प्रयत्न केला ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष आणि अनेकांचा करेक्ट कार्यक्रम करणारे आदरणीय जयंत पाटील साहेब, लोकसभेच्या लढाई होत असतात पण अशक्याला शक्य करून दाखवण्याची किमया संभाजीराजांच्या भूमिकेमध्ये आपण ज्यांना पाहिलं आणि उद्याचा महाराष्ट्र महाविकास आघाडीचा यावं म्हणून जे सातत्याने या यात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत ते आपल्या सर्वांचे आवडते खासदार अमोलजी कोल्हे साहेब, आमचे सहकारी या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री बाळासाहेबजी पाटील, आमचे दुसरे सहकारी नेते माजी आमदार प्रभाकरजी घारगे, अध्यक्ष सुनीलजी माने, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले महबूबजी शेख, गव्हाणेजी आणि खऱ्या अर्थाने पवार साहेबांवर प्रेम करणारे कोरेगाव, खटाव, सातारा यातील माझे प्रमुख पदाधिकारी, उपस्थित बंधू भगिनींना आणि माझ्या पत्रकार मित्रांनो, संदीपजी वगैरे सगळे आहेत. घनश्यामजी, तुमचा अध्यक्ष झाल्याबद्दल प्रथमतः स्वागत करतो.
एक नंबर भाषण झालं, एक नंबर मुद्दे सर्व मांडले. ओके.
कैलासवासी उत्तमरावजी शिंदे या कोरेगाव तालुक्यातील आणि सातारा जिल्ह्यातले एक उत्तुंग नेतृत्व, त्यांचा वारसा असलेले, त्यांच्या विचाराची चालना देणारे अध्यक्ष आमच्या सर्व नेते मंडळींनी पाठिंबा दिला आणि सांगितलं यांना अध्यक्ष केलं पाहिजे. त्या सर्व माझ्या प्रतापरावांपासून तर अरुण मानेपासून सगळ्यांचं, राजू काका असतील, सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. मला खात्री आहे.
हॅलो, वाढवतो वाढवतो. भाषण न करणारा पण बसून कार्यक्रम करणारा कोण असेल तर घनश्यामजी शिंदे, त्यांचा मनापासून अभिनंदन करतो. कारण या गावाला एक परंपरा आहे. या गावामध्ये अनेक नेत्यांनी नेतृत्व केलं. कैलासवासी उत्तमराव शिंदे असतील, कैलासवासी उत्तमराव कदम असतील, बापू असतील, कैलासवासी आनंदराव भाऊ असतील, अनेक नेते मंडळी आहेत. एखादं नाव माझ्याकडून राहायचं, आमचा दीपक वगैरे सगळी मंडळी. इथे सभा घेण्याचा मुद्दाम काय योजना नाही. सभा एवढ्यासाठी घेतली, 1 तारखेला शिवस्वराज्य यात्रा येणार होती. कोरेगावच्या शहरापासून बॉम्बे रेस्टॉरंटपासून मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत झालं. लोकसभेच्या निवडणुकीनंतर पहिली सभा आपली होत होती. पराभव झाल्याबद्दल लोकांच्या आणि कार्यकर्त्यांमध्ये थोडासा नाराजीचा सूर होता. आणि ज्यावेळेला ही स्वराज्य यात्रा इथं येणार, 1 तारखेला कळवलं आणि कार्यकर्त्यांची बैठक घेतली. सुनीलजी माने उपस्थित होते. उत्स्फूर्तपणे कार्यकर्ते आले होते. जे इथं सौभाग्यवती आहेत, माझ्या अध्यक्ष इथं बसलेले आहेत वगैरे, महिलांचे कार्यक्रम मोठ्या प्रमाणात व्हायला लागले. कानोसा घेत होतो की भविष्य काळामध्ये या मतदारसंघामध्ये ज्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा चालू आहेत त्याबद्दल जनतेचा कौल काय आहे. मला आनंद आहे. कोल्हे साहेब कदाचित फासे बरोबर जुळले असते तर अमोल कोल्हेंच्या बरोबर मी सुद्धा खासदार म्हणून त्या ठिकाणी लोकसभेमध्ये गेलो असतो. खरं मला निवडणूक लढवायची नव्हती, पण साहेबांचा प्रांताध्यक्ष आणि आमच्या सर्व नेते मंडळीची मला सूचना आली की तुला लढावं लागेल. मी शिलेदार आहे. परिणामाचा विचार न करता आपण या निवडणुकीला समोर गेलो. कोरेगावच्या आमदारांनी काहीतरी वक्तृत्व केलं. जरा जरा तापवतो, जरा थांबा. आज मी काय देशावर बोलणार नाही, आज फक्त त्याच्यावरच बोलणार आहे. त्यावेळी त्यांनी भाषण केलं, बोलले की कोरेगाव मतदारसंघामध्ये मतदान कमी का झालं?
मला एवढंच सांगायचं, मी उमेदवारी जाहीर झाली तेव्हा 20 दिवस होते. कोरेगाव मतदारसंघामध्ये एक दिवस सुद्धा मी फिरलो नाही, पैसे सुद्धा दिले नाही. पण साहेब मला अभिमान आहे, हे सर्व समोर बसलेले कार्यकर्त्यांनी, व्यासपीठावरच्या जनतेने आणि कार्यकर्त्यांनी एवढं काम केलं. 40-50 हजारचं लीडचं स्वप्न पाहणारे 6,500च्या आतमध्ये अडकले. मी दिल्लीला आलो होतो. पवार साहेबांनी आणि प्रांताध्यक्षांनी आम्हाला सूचना केली की त्या चिन्हावर जरा जाऊया. सुप्रियाताई आम्ही सगळेजण होतो आणि चिन्हाच्या संदर्भात मला वाटतं कोल्हे साहेब तुम्ही याच्यावर होता आणि झूमवर होता. मी ज्यावेळेला गेलो त्यावेळेला निवडणूक आयोगाला मी सांगितलं की तेवढे तुतारी आणि पिपाणीचा वाद मिटवून टाका. आणि मला वाटतं त्यांनी ती सुप्रियाताई आणि सर्वांनी मांडलेली व्यथा आणि त्यांनी मांडलेले म्हणणं ऐकून घेतल्यानंतर त्याला बंदी घातली. 38,000 मतं गेली. ते भाजपचं प्री प्लान होतं, नुसत्या कोरेगाव सातारापुरतं मर्यादित नव्हतं, हे महाराष्ट्रामध्ये सगळीकडे होतं. तर मी तिथून निघालो आणि दिल्लीच्या विमानतळावर आलो. आणि विमानतळावर आल्यानंतर मला पुण्याला यायचं होतं आणि पुण्यावरून मग दुसऱ्या दिवशी इथे कार्यक्रम होता. त्यावेळेला वैष्णवदेवी आणि बाकीच्या ठिकाणी हडपसर वगैरे पुण्याची बरीच मंडळी 9:30-20चं विमान होतं. मी आलो, मला वाटतं ABP माझाचा दिल्लीचा रिपोर्टर पण अँकर पण होते. मी आलो आणि त्यावेळेला दिल्लीच्या विमानतळावर मी ज्यावेळा त्या विमानतळावर पोहोचलो, विमान थोडंसं उशिरा झालं होतं, तेव्हा प्रत्येक जण आला आणि माझ्या बरोबर फोटो काढत होता. प्रचंड गर्दीमध्ये माझ्याकडेच येऊन लोक फोटो काढत होते. त्यातला एक जण मला येऊन बोलला, साहेब तुमचा फोटो मी घरी लगेच पाठवतो. म्हणलो का? शरद पवारांचा निष्ठावंत आहे त्याचा आम्हाला अभिमान आहे. आधी देवा शपथ सांगतो, एवढ्या गर्दीमध्ये फक्त शशिकांत शिंदे खासदार जरी नसला तरी शरद पवारांचा निष्ठावंत म्हणून ज्या प्रकारे मला प्रसिद्धी मिळाली ती निवडणुकीमुळे मिळाली, याचा मला अभिमान आहे. आणि म्हणून ही लढाई आहे. आम्ही आधार ठेवला तो वडीलधाऱ्यांचा ठेवला, आम्ही आधार ठेवला तो पवार साहेबांचा ठेवला. आणि एक संस्कृती आहे. या सातारा जिल्ह्यामध्ये जेवढी ज्येष्ठ मंडळी आहेत ना त्यातली 90% लोक पवारसाहेब प्रेम करतात.
आणि हे प्रेम करत असताना आणि आमच्या दादांनी घोषणा दिली. वय किती आहे? घोषणा दिली ना, 40 दिवसानंतर निवडणूक आहे. बऱ्याच चर्चा आहेत, काही अफवा उठवल्या जातात. मी पक्षाचा बांधील आहे, म्हणजे शशिकांत शिंदे निवडणूकच लढवणार नाही, ही जागा अमुक अमुकना जाणार आहे. निर्णय प्रांताध्यक्ष आणि आदरणीय पवारसाहेब घेतील. साहेब, आम्ही निवडणूक कशासाठी लढतोय? लढायची आणि जिंकायचीच म्हणून लढायची ना. पण या मतदारसंघामध्ये कैलासवासी शंकरराव अण्णापासून शालिनीताईपासून अनेक नेत्यांनी नेतृत्व केलं. वैचारिक वार फार मोठे झाले, त्याला साक्षीदार समोर आहेत, व्यासपीठावरचे आहेत. उत्तमराव शिंदे होते, शंकर अण्णांचे खंदे समर्थक, पहलवान गडी, पण शब्दाचे वार करत होते. या मतदारसंघामध्ये पहिल्या प्रथम अशा प्रकारची कीड लागलेली आहे. 2.5 वर्षाची हवा डोक्यामध्ये गेल्यानंतर माणूस ज्या पद्धतीने राजकारण करतोय, ज्या पद्धतीने त्यांनी पवारसाहेबांवर टीका करण्याचा प्रयत्न करतोय, त्याच्या विरुद्ध आम्हाला त्याला पराभव करायचा, यासाठी शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून मी आपल्याला आव्हान करणार आहे. दादागिरीची भाषा मला फार येते, फक्त मी बंधनात आहे, रेप्युटेशन मध्ये म्हणून आहे. पुण्याचा एकतरी गुंड घेऊन आले होते लोकसभेच्या निवडणुकीला. बाबू आहे का इकडे? तो गुंड आला आणि त्याला रिव्हॉल्वर लावली, काम करायचं नाही, नाही तर तुला उचलून नेन गोळ्या घालू. काय त्याचं नाव होतं? कानकटे का काय? हे मला नंतर कळलं. मी त्या कॉलेजचा हेडमास्टर आहे. ह्याच्या पुढे जर एका कार्यकर्त्याला कोणी जरी दादागिरी केली तर बाकी सगळं बाजूला ठेवीन, जो करेल त्याला त्याच पद्धतीने उत्तर शशिकांत शिंदे देईल. किती दबाव, किती लोकांना अरेंजमेंट. SP चांगले आहेत, खालचे हवालदार आहेत ना, ते झाले दलाल आहेत. जरा प्रांताध्यक्षाची क्षमा मागतो, जरा मला आज बोलावं लागणार आहे. काय झालं, सुसंस्कृतपणा करून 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 मी पण शिथिल झालो.
आमच्या एका मंडळामध्ये आता परवाच्या दिवशी पूर्ण मंडळ बोलले नाही, आम्हाला शिंदे साहेबांच्यावर जायचं. त्या हवालदाराने फोन केला, मंडळामध्ये राजकारण आणू नका नाही तर कारवाई करू. तुझ्या बापाची आहे. त्याला मी फोन करून सांगितलं, ह्याच्या पुढे जर असं पाय केलंस तर पोलिसाची वर्दी बघणार ना. पोलीस सगळे चांगले आहेत माझे, त्यांना पण वाटतं हे नालायक माणूस गेलाच पाहिजे. ग्रामसेवक, पोलीस पाटील सगळ्यांना त्रास आहे. प्रति मुख्यमंत्री आणि पंतप्रधान अमित शहा असल्यागतच बोलत असतो. त्याला मी एवढंच सांगितलं, त्याचं काय जर आता याच्या पुढे कळलं तर गाठ माझ्याशी आहे. गरिबांना काय त्रास देता हो? खोट्या खोटे गुन्हे दाखवायचे, खोट्या खोट्या केसेस टाकायला लावायच्या, धाडी टाकायला लावायच्या. आमच्या तर त्या दिनेश सनदच्या हॉटेलमध्ये 3 वेळा गॅस चेक करायला आले. सत्ता येते जाते साहेब, महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे, हे त्रिवार सत्य आहे. आणि तुम्ही वातावरण एवढं तापवताय त्यामुळे सत्य ते सत्यच होणार आहे. काल महा संपलाय, उद्यापासून टीव्हीवर ब्रेकिंग न्यूज किती जण तुतारी घेतात तेवढंच बघा. फक्त जयंत पाटील साहेबांना सांगणार आहे, गृह खाता आपल्याकडे घ्या. आणि मग नाही आमचं काय झालंय, काँग्रेस संस्कृती झाली, सत्ता बदलली की सत्ता समोरची लोक आले की सांगतात नाही काम केलं पाहिजे, आपलं तसं संस्कृती नाही. साहेब 2.5-4 वर्षामध्ये लय भोगलो आम्ही. 2-2 केसेस माझ्या, 2-2 केसेस. अरे लढायचं तर समोर लढा ना. ठीक आहे, रडीचा डाव, एक तर मिशा नाही, मिशा नाही. काय झालं, मी त्याला बोलत नव्हतो पण लय बोलायला लागला म्हणून आज बोलत लागलो. साहेब तुम्हाला मी एकच सांगेल, गृह खातं घ्या, जे जे यादीमध्ये आहे सोडू नका. कारण आता जसा तसं राज्य केलं पाहिजे, ही खरी स्त्रीची इच्छा होती, त्याप्रमाणे आपल्याला लढलंच पाहिजे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे, त्या आरक्षणावर बोलले, लाडकी बहीण योजनेवर बोलले, पवार साहेब बोलले, उंची आहे. एवढा गर्वपणा नसावा, एवढा अहमपणा नसावा, एवढी मस्ती नसावी. आमच्याकडे रोज संध्याकाळी कोण भेटायला गेला ना कामासाठी, काही लोक आहेत त्यांचे कार्यकर्ते असे करतात, चला गावातून घेऊन जातो, याला गेला याला गेला, लगेच तिथं भाड्या असतो लगेच टाकतात. काही लोक प्रेमाने गेली, काही लोक पैशाने गेली, काही लोक दबावाने गेली. साहेब जेवढे जातात ना तेवढा माझा मला फायदा आहे, कारण लोकांच्या मध्ये उठाव एवढा येतोय. एक तर तुमच्यामध्ये एवढं सरकार चांगलं चाललंय म्हणताय तुम्ही, तुम्हाला माणसं का पुरवावं लागताय? तुमचं सरकार चांगलं चाललंय म्हणून तुम्ही म्हणताय, एवढ्या योजना तुम्ही दिल्या म्हणून सांगताय, मग तुम्हाला दबावाचं राजकारण का करावं लागताय? आणि त्याला कमी का काय? महाराष्ट्रात कुठेही या ठिकाणी मतदारावर ऑब्जेक्शन घेतलं गेलं नव्हतं. प्री प्लॅनिंग 27,000 मतावर ऑब्जेक्शन घेण्याचं काम केलं गेलं, केलं का नाही? आज 8,500 लोकांवर ऑब्जेक्शन घेतलं. आमचा प्रशासनावर विश्वास आहे, माझ्या डिपार्टमेंटवर विश्वास आहे, माझ्या ग्रामसेवक, तलाठी सगळ्यावर माझा विश्वास आहे, पोलीस डिपार्टमेंटवर विश्वास आहे. माझी तुमच्याशी वाद नाही हो. आणि एक चूक झाल्यानंतर 5 वर्ष हा मानव तुमच्या डोक्यावर हुकुमशाही म्हणून बसेल. प्रशासनाने न्याय दिला, भांडतोय आम्ही. काय काय राजकारण करताय? लोकशाहीमध्ये निवडणूक होऊन हार जीत जाऊन पचवायची पण ताकद लागते. रोज रोज तेच काम आहे. मी कार्यकर्त्यांना एवढीच विनंती करणार आहे, जर उद्याचं शिवराज्य आणायचं असेल तर माझा नेता आहे, रोज महाराष्ट्र पिंजून काढतोय, रोज तुम्ही पण टीव्हीवर अभिमानाने सांगताय, कार्यकर्त्याच्या घरी गेल्यानंतर, तरुणांच्या घरी गेल्यानंतर मला प्रामाणिकपणाने लोक सांगतायत, या शरद पवार आमच्या इथे फिरत आहेत. आणि आता सर्वांना भीती शरद पवारांचीच वाटायला लागलेली आहे. अमित शहा येत आहे, शरद पवार बोलताय. कालपर्यंत त्यांच्या बोटाला धरून मी राजकारणात आलो ते म्हणणारे नरेंद्र मोदी सुद्धा शरद पवार बोलताय. जेवढे जेवढे शरद पवार बोलतात तेवढे तेवढे ते मायनस होतात.
मगाशी गाडीत येताना मला जयंत पाटील साहेब सांगत होते, आम्ही बसलो होतो आणि साहेबांनी एका शब्दामध्ये सांगितलं, मागच्या 2 वेळा मला बरेच जण सोडून गेले, मी एकटा होतो आणि एकटाची मी 60 करण्याची ताकद ठेवली. तुम्ही मावळ्या होतो आणि मला अभिमान आहे, एवढा पैसा, एवढा राजकारण, एवढा दबाव येऊन सुद्धा तुम्ही प्रामाणिक राहिलाय. हीच माझी पुंजी आहे, हीच पवार साहेबांची पुंजी आहे. 30-40 दिवस राहिलेले आहे. आणि कोण बोलतो? मेडिकलचा भंगार चोर. नवीन फंड आहे. दिल्लीतली मंडळी मुंबई आणि महाराष्ट्रावर का डोळा ठेवतायत? कारण हा महाराष्ट्र त्यांना लुटायचा आहे. दिल्लीवाले पण लुटतायत आणि सध्याचे महायुतीतले राज्यकर्ते पण लुटतायत. कोट्यवधी रुपयाची कामं, एक्सलेन्शन अमाऊंट, पैसा कोणाचा? पैसा हा सर्वसामान्य जनतेचा पैसा काढला जातो आणि आमच्याकडे ट्रिमिक्स रस्ता, कधी सिमेंटचा रस्ता आम्ही ऐकत होतो, आता बाळासाहेब पाटील आमच्याकडे ट्रिमिक्स रस्ता. नंतर अशी बातमी देतात फॉरेन टेक्नॉलॉजी, नंतर सांगता आधुनिक पद्धतीचं. पार्टनरशिप कोणाची आहे? स्वतःच कंपनी काढायची, स्वतःच कामं घ्यायची, स्वतःच करायचं, 20% घ्यायचे, 40% घ्यायचे आणि तेच पैसे जनतेला वापरायचे आणि तुम्ही धमकी देण्याचा प्रयत्न करता. अहो, एक अंधबाई आहे, अंधबाई, तिथं घर पाडलं, खाय कधी लागली आहे ना कधी माणूस त्याला सहन होत नसतो. तुम्ही बघा, ज्येष्ठ मंडळाला आम्ही हात लावतो, पवार साहेबांची आणि आमच्या वडीलधाऱ्यांची शिकवण आहे. हा अरे तुरे बोलतो, कोणालाही काही बोलतो. मला गेलेली बरीच लोक बोलतात, साहेब फक्त निवडणूक लागून द्या, आचारसंहिता लागून द्या, तुमचं काम आम्हीच करतो. फार सण केलं. रमेशराव बोलले खरं आहे का नाही? त्याचं तोंड आता ब्राझीलला पाठवायचं मला. आणि बोलतो भूमिपुत्र साहेब. आता भूमिपुत्राची व्याख्या मला आता करायची. आता खेडमध्ये, कोरेगावमध्ये, पुसेगावमध्ये, बऱ्याच ठिकाणी, संभाजीनगर बऱ्याच ठिकाणी जिल्ह्यातला माणूस तालुक्यात येतो, शिक्षणासाठी येतो, ह्याला येतो, त्याला येतो. मग तो भूमिपुत्र झाला का परगातला झाला? मग तो मतं का मागायला जातो? त्याला या लोकांनी भूमिपुत्र म्हणून बोलतो, त्यांनी मतं देऊ नये. मी एवढंच सांगणार आहे, परत मी बोलणार आहे बरंच. मग याचा कार्यक्रम करायचा तो जयंत पाटलांच्या शब्दात करेक्टच करायचा.
फार त्रास झालाय. मी घाबरत नाही कशाला. मी अंगावर आला तर शिंगाव घेणारा कार्यकर्ता आहे आणि याच्या पुढे जशा तसं उत्तर देईन हा माझा शब्द तुम्हाला. फक्त तुम्हाला एवढीच विनंती करणार आहे, असं पेटून उठा, असं पेटून उठा. मी त्या दिवशी कार्यकर्त्यांना बोलून सांगितलेलं आहे, रोज माणसं पेटवण्याचं काम करा आणि प्रत्येक गाव 60-70% करण्याचा प्रयत्न करा आणि एक दिवस दाखवून देऊ या महाराष्ट्रामध्ये, या कोरेगाव मतदारसंघामध्ये हुकुमशाही चालली नाही, पैसेशाही चालली नाही, सत्तेचा मात चालला नाही. जनतेने ठरवलं तर या महाराष्ट्रामध्ये खासदारकीला जसा इतिहास झाला त्याच महाराष्ट्रामध्ये आमदारकीला सुद्धा तसेच इतिहास होते. त्याच महाराष्ट्रातल्या कोरेगाव मतदारसंघामध्ये तशाच प्रकारचा इतिहास करून पवार साहेबांचा अपमानाचा बदला घेण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी करायचा, हा दृढ निश्चय घेऊन आपण कामाला लागूया. आणि मला खात्री आहे महाविकास आघाडीची, मग शिवसेना बाळासाहेब ठाकरेंची, उद्धवजी ठाकरेंची असेल, काँग्रेस पक्ष असेल, आम्ही असो, जिल्हा एकवटून ठेवू. जो जिल्हा आमच्याकडून गेला म्हणून सांगितलं जात आहे, पण तो चव्हाण साहेबांचा जिल्हा परत उभा करण्याची शपथ आजच्या शिवराज्य या ठिकाणच्या असलेल्या स्वराज्य यात्रेच्या माध्यमातून करूया. एक वेळ फक्त साथ द्या, एक वेळ शपथ घेऊन सांगतो, उतराई होण्यासाठी कुठेही शशिकांत शिंदे कमी पडणार नाही, हे माझ्या नेत्यांच्या साक्षीने तुम्हाला शब्द देतो. लढलो मी, अभिमानाने लढलो, माझ्या नेत्यांसाठी लढलो, माझ्या जनतेसाठी लढलो. खासदार झालो असतो ना तर कोल्हे साहेब, तुम्ही गेल्यानंतर महाराष्ट्राचा तिथे आणबान शान दिसायला लागले लोक. माझे खासदार रस्त्यावर उतरतात शेतकऱ्यांसाठी. पहिली वेळ लोकसभेच्या प्रांगणामध्ये कांद्याचं आंदोलन होतं, पहिली वेळ शेतकऱ्यांसाठी आंदोलन होतं. तशाच पद्धतीचं आज काम करण्याची संधी मिळाली असती. असो, मी त्याबद्दल जास्त बोलणार नाही, पण विनंती करतो आजपासून कामाला लागूया. आजपासून एकच शपथ घेऊया की काही झालं तरी या ठिकाणी तुतारी वाजलीच पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.